नमस्कार. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे हिंदू आणि मराठी नववर्ष आणि या नववर्षाच्या निमित्ताने आज सकाळी सकाळी माझ्या ह्या दोन्ही कन्या, छोटी कन्या यज्ञा आणि मोठी कन्या विभूतीसोबत मी आज सकाळीच तळजाई टेकडीवरती आलेलो आहे. ही नवीन वर्षाची नवी पहाट माझ्या ह्या मुलींना दाखविण्यासाठी आणि नवीन सुरुवात करण्यासाठी. गुढीपाडवा म्हणजे विजयाची सुरुवात, गुढीपाडवा म्हणजे तुमच्या वनवासाची सांगता, गुढीपाडवा म्हणजे चैतन्याची पहाट आणि गुढीपाडवा म्हणजे यश मिळविण्याचा सुरुवात करण्याचा एक नवीन दिवस. हिंदू धर्मामध्ये, मराठी संस्कृतीमध्ये गुढीपाडवा हा सा-, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याला अनेक नवीन चांगल्या कार्याची सुरुवात केली जाते, गुढीपाडव्याला चांगल्या गोष्टींची खरेदी केली जाते. पण मी म्हणेल गुढीपाडव्याला आपण एक नवीन संकल्प करूयात की आपलं आरोग्य छान राहील, आपली प्रगती छान होईल, आपले नवीन संकल्प, आपल्या मनातील नवीन इच्छा पूर्ण होतील, यासाठी आपण एका नवीन कामाची सुरुवात करूयात. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी त्या लंकेचा आणि रावणाचा पराभव केला होता, रावणाचा वध केला होता आणि अयोध्येमध्ये प्रवेश केला होता. प्रभू रामचंद्रांच्या विजयाचं प्रतीक म्हणून अयोध्येमध्ये गुढी उभारल्या होत्या, भगवे ध्वज उभारले होते आणि एका चांगल्या पर्वाची सुरुवात झाली होती. आपण देखील आपल्या जीवनामध्ये एका चांगल्या पर्वाची सुरुवात करूया. म्हणून मी सर्व Dnyanjyot Academy सर्व विद्यार्थी, पालक, हितचिंतक, मार्गदर्शक, शिक्षक आणि आपल्या सर्वांनाच मी आज या गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना हे नवीन येणारं हिंदू नववर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मन हे आनंदून गेलं.